चाळीसगाव तालुक्यातील अलवाडी व देशमुखवाडी या गावातील दोन वेगवेगळ्या घटनेत भिल्ल आदिवासी कुटुंबांच्या झोपड्या जाळून त्यात संसारोपयोगी साहित्यांसह कपडे, अन्नधान्य यासह मोठी वित्तहानी झाल्याची दुर्दैवी घटना नुकत्याच घडल्या होत्या. मोलमजुरी करून आपला उदरनिर्वाह चालविणाऱ्या या अतिशय गरिबी असणाऱ्या भिल्ल आदिवासी कुटुंबियांचा संसार घडलेल्या दुर्दैवी घटनेमुळे उघड्यावर आला आहे. याबाबत चाळीसगाव तालुक्याचे आमदार मंगेश चव्हाण यांना माहिती मिळाल्यानंतर त्यांनी अलवाडी व देशमुखवाडी येथील घटनास्थळी भेट देत भिल्ल आदिवासी परिवाराला दिलासा दिला. अलवाडी येथील भिल्ल आदिवासी महिला आपल्या झोपडीत एकटी राहत होती, तर देशमुखवाडी येथील गोरख वाल्मिक भिल हे आपल्या कुटुंबियांसह गावाजवळील शेतात झोपडी करून राहतात. झालेले नुकसान हे न भरून निघणारे आहे, मात्र धीर न हारता आलेल्या परिस्थितीचा सामना करावा लागेल, यासाठी मी आपल्यासोबत असल्याचे सांगत आमदार मंगेश चव्हाण यांनी वैयक्तिक आर्थिक मदत व कपडे भाजप पदाधिकारी यांच्यामार्फत पाठवितो, तसेच तहसीलदार यांना सूचना देऊन शासनामार्फत मदत मिळवून देण्याचे भिल आदिवासी कुटुंबियांना आश्वासन दिले. यावेळी भाजप सरचिटणीस अमोल चव्हाण यांच्यासह अलवाडी येथील संजय शेषराव पाटील, अण्णा पाटील, शेषराव भागवत पाटील तर देशमुखवाडी येथील योगेश पाटील आदी उपस्थित होते.
उभी आहे महालक्ष्मी मोबाईल शॉप शेजारी. काही दिवसातच शिरपूर शहरामध्ये एकमेव विश्वसनीय मोबाईल शॉपिंग. चला तर मग बघूया. या ठिकाणी branded MI smartphone, Vivo, Oppo तसंच MI कंपनीचा TV, TCL TV, Haier TV, fridge, AC योग्य दरात मिळेल. तसंच विविध फायनान्स सर्व्हिसेस, ॲक्सेसरीज उपलब्ध. वाट कशाला बघताय? घ्या मग प्रत्यक्ष खरेदीचा अनुभव.